नेमप्लेट लावेल नाही सर ते झाडांना.
शरीराची किंमत काढली काहीतरी करतात ते काय म्हणतात, केस गेले. तो माणूस असतो ना निरोगी, जसा हा पोरगा आहे.
नमस्कार, मी विजय गोविंद रावळ, संचालक, उपवने उद्याने, महाराष्ट्र राज्य, मुंबई. औरंगाबाद येथील 45व्या पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन नुकतेच मुख्य अभियंता श्री कातकवडे साहेब यांच्या हस्ते झाले आणि हे पुष्प प्रदर्शनामध्ये गुलाब फुले, हंगामी फुलझाडे, कॅक्टस, सक्युलंट, विद्यार्थ्यांसाठी कलात्मक पुष्परचना, शोभिवंत झाडे, हंगामी फुलझाडे, तसेच हँगिंग बास्केट असे विविध लँडस्केप ऑन the spot असे विविध प्रकार मांडण्यात आले असून हे पुष्प प्रदर्शन आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तसेच उद्या सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत औरंगाबादमधील नागरिकांसाठी सर्वांसाठी खुले राहणार आहे, असे मी आवाहन करतो. पुष्प प्रदर्शनामध्ये एकूण 975 विविध प्रकारचे प्रवेशिका नोंदवले असून त्याचा संध्याकाळी 5:30 वाजता बक्षीस वितरण समारंभही होणार आहे.
जगन्नाथ चौगुले, सहाय्यक संचालक, उपवने व उद्याने, प्रादेशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर. 40वे पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. हे 2 दिवस पुष्प प्रदर्शन चालणार आहे. तरी नागरिकांनी या पुष्प प्रदर्शनाचा पाहण्याचा लाभ घ्यावा असं मी आयोजक म्हणून सर्वांना आवाहन करीत आहे. यामध्ये गुलाब पुष्पे, मोसमी पुष्पे, बहुवार्षिक पुष्पे, कॅक्टस, सक्युलंट, शोभिवंत वृक्ष, तसेच झुलती परडी आणि लँडस्केप ऑन the spot अशा प्रकारचे वनस्पती आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहेत. ते एकाच ठिकाणी इतक्या वनस्पती पाहण्याचा एक आगळा वेगळा आनंद नागरिकांनी घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करत आहे.